आयडिया व्हिडीओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार. आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील तिरंगा सँडविचचा व्हिडिओ आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट यावर गटात चर्चा करून तुम्ही मुलांसोबत ही कृती केली असेल. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कळवा. आता आपण आजचे काम सुरू करूया. तोपर्यंत आपण व्हिडिओ इथेच थांबू. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. त्यांच्यासमोर टॉवरच्या स्वरूपात कागदी ग्लास किंवा कप ठेवावे. लीडर मातेने 1 2 3 बोलल्यावर सर्व मातांना एक एक ग्लास किंवा कप उचलून ठरवलेल्या जागेवर नेऊन तिथे टॉवर बनवायचा आहे. जी माता सर्वात आधी टॉवर बनवेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आपले जग रंगांनी भरलेले आहे. रंगांशिवाय आपले जग अपूर्ण आहे. आपल्या सभोवतालच्या रंगीबेरंगी गोष्टींद्वारे आपण मुलांना हे रंग ओळखण्यास मदत करू शकतो. या व्हिडिओच्या मदतीने आपण काय करू शकतो ते समजून घेऊया.
लाल, पिवळा, हिरवा आणि हा निळा आणि काला.
लाल, पिवळा, हिरवा, हिरवा, निळा, काला.
काला काय असतो? केस असतो. टी शर्ट आहे तुझा, आहे ना? आता तुम्हाला बोलून दाखव.
लाल, पिवळा, हिरवा, निळा, काला,
आता पिवळा कुठे आहे मला दाखव आता.
पिवळा,
आणि काला कुठे आहे दाखव. आणि लाल.
लाल,
हे फुल कसं रंगाचं?
सफेद,
हे फुल कसं रंगाचं?
लाल,
नाही, पाना कसं रंगाचं हा?
हिरवा.
या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या. घरी मजेदार खेळ क्रमांक 1. मुलाला फळे, भाज्या, डाळी, कपडे, भांडी इत्यादी वेगवेगळ्या वस्तूंचे वर्गीकरण करायला शिकवा. आणि खेळ क्रमांक 2, मुलाला झेब्रा क्रॉसिंगवर काळजीपूर्वक घेऊन जा. वाहतूक, झेब्रा क्रॉसिंगच्या सुरक्षित वापर याबद्दल माहिती द्या.
दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे. त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.